संपूर्ण कोपरगाव शहरात मोकाट जनावरांनी धुमाकूळ घातला आहे. नगरपालिका का लक्ष देत नाही? नगरपालिकेचे डोळे झाकले आहेत का? नगरपालिकेला दिसत नाही का? आमच्या माणसाला आता शिर्डीला हलवले आहे. या सर्वाला कोण जबाबदार? डोळ्यात पाणी, चेहऱ्यावर प्रचंड भीती, अशा परिस्थितीत सवाल उपस्थित केलाय एका माऊलीने. कोपरगाव शहरात गेल्या कित्येक महिन्यांपासून मोकाट जनावरांनी हौदोस घातला आहे. याकडे पालिका प्रशासन सपशेल कानाडोळा करताना दिसत आहे. याआधीही अनेक अपघात या मोकाट जनावरांमुळे झाले असून अनेक नागरिक या मोकाट जनावरांच्या हल्ल्यामध्ये जखमी झाले आहेत. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरातील दत्तनगर भागात मोकाट जनावरांच्या हल्ल्यात दोन जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना शिर्डी येथे हलवण्यात आले आहे. या मोकाट जनावरांच्या हल्ल्यात लहू अंबादास गव्हाणे वय अंदाजे सत्तावन्न वर्ष हे गंभीर जखमी झाले असून त्यांची सून पल्लवी तुषार गव्हाणे ही आपल्या सासऱ्याला वाचवताना तीही या हल्ल्यात सापडल्याने जखमी झाली आहे. मात्र या हल्ल्यात लहू अंबादास गव्हाणे यांच्या अंगावर या मोकाट गायीने वारंवार उड्या घेत हुंदडवत गव्हाणे यांना गंभीर जखमी केले आहे. जखमींना शहरातील एका खासगी दवाखान्यात उपचारासाठी नेण्यात आले होते. मात्र त्यांना गंभीर मार लागल्याने पुढील उपचारासाठी शिर्डी येथे हलवण्यात आले आहे. हा सर्व प्रकार या हल्ल्यात सापडलेल्या नागरिकांच्या नातेवाईकांनी सांगितला आहे. या घडलेल्या प्रकारामुळे पालिकेच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून मोकाट जनावरांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. कोपरगाव नगरपालिका प्रशासन जीव जाण्याची वाट बघत आहे का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. वारंवार या अगोदर निवेदने, मोर्चे नेऊनही या मोकाट जनावरांचा बंदोबस्त पालिका प्रशासन करत नाही. नगरपालिकेचे अधिकारी या नागरिकांच्या सुख सुविधांकडे लक्ष कधी देणार? अनेक प्रश्न नगरपालिकेच्या माध्यमातून उपस्थित होत असून पालिका प्रशासनावर कोणाचाही वचक नसल्या कारणाने पालिका कर्मचारी, अधिकारी सुस्त झाले आहेत. यात नक्कीच कोणाचा तरी बळी जाण्याची परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. पालिका प्रशासन कोपरगावकरांना सुविधा देण्यास असमर्थ ठरत असल्याचे या निमित्ताने दिसून येत आहे.
हो, ते निघाले होते मार्केटमध्ये तीन चार वाजता. मार्केटमध्ये आम्ही गरीब माणसं आहे, आमचा धंदा आहे भाजीपाला, किरकोळ भाजीपाले विक्रेते आम्ही. आणि ते येत होते संध्याकाळी चार तीन साडेतीनला नाही का तिकडं मार्केटमध्ये.
एक तर आजारी ती, त्यांना दवाखान्यात चालू आणि त्याच्यामध्ये ते खाली उतरले, त्या गायीने जसं धरलं ना तसं त्यांना शिंगाने लोटलं आणि ते छातीवर दाना दाना नाचली ती. हं? आमच्या माणसाला काहीच राहील नाही माहिती का? शिर्डीला आलेलं आमच्या माणसाला काहीच राहील नाहीये. असे कसे जनावरांचे प्रशासन काय करतोय? नगरपालिका पाहत नाही का? नगरपालिकेचे डोळे झाकेले का? जनावर मात करतात तर हा दिसत नाही का त्यांना? हा सोमवारी बाजारमध्ये पण तसंच तमाशा आहे त्यांचा. हं, इथं मार्केटमध्ये आज आज हे झाले शान आहे, पण इथं लेकरं बाळासारखे खेळत राहतात. हा काय करायचं आम्ही? हा
नगरपालिका प्रशासनाकडे आपण काय मागणी करणार?
हा काय मागणी करणार? आमच्या माणसाला आमचं जसं तसं करून द्या म्हणा. हा आमच्या माणसाला आणून द्या. आमचा माणूस नेला आता शिर्डीला, हा, काहीच राहिलं नाही आमच्या माणसाला. हा जनावर ज्याचे त्यांनी बांधून ठेवा ना. हा नाही तर मग नगरपालिकेला कळत नाही का? नगरपालिकेला न्यायचे ना कोंडवाड्यामध्ये टाकायचं ना, कोंडवाडा करायचा ना चांगला मोठा. हा.
वाजता आमच्या या भागामध्ये हे जे कोपरगाव शहरामध्ये मोकाट जनावर आहे का, हे जे गो गोपालक म्हणता, हे गोया गाया पाळता, गाया बकऱ्या येते, परंतु हे लोक सकाळी गाया पाळल्यानंतर हे दिवसभर सोडून जातात, संध्याकाळी गाया लोकांच्या घरी जातात आणि हे लोक त्या गाया अ, दावणीला बांधून ठेवत नाही, तर त्या गाया या ठिकाणी हुंदडत असतात, लहान मुलं वगैरे असतात. आता या ठिकाणी अ, लहू गावणे यांना या ठिकाणी गायीने एवढं मारलं एवढं की इथं अक्षरशः या भागातले लोक सोडत होते, सोडत असताना सुद्धा ते गाय इतकी म्हणजे पिसाळ्यागत करत होती.
ती पण आली आता.
आमची नगरपालिका प्रशासनाकडे मागणी का या गायांचा आपण लवकरच बंदोबस्त करू, यांचा गोशाळेमध्ये सोडावे आणि यांचा बंदोबस्त लवकर लवकर करावा अशी विनंती करतो. अशीच घटना आता पंधरा दिवस एकशे पाच मध्ये घडली, तरी सुद्धा नगरपालिका प्रशासनाने याची दखल घेतली नाही.
माणूस गेला ना वाटतं तिथं.
पुन्हा या असं प्रत्येक उद्या आज इथे उद्या प्रत्येक ठिकाणी घडन, आमची विनंती आहे का आपण याचा बंदोबस्त करावा. बोला.
काय नेमका घटना घडली होती?
अहो ते ते पाहुणे आहे ना, पाहुणे गावात चालले होते मार्केटला, तर जाता जाता त्या दोन एक दोन गायीनी त्यांना डायरेक्ट आहे ना त्यांच्यावर हल्ला करून तीनदा फिरून येऊन मारायचे.
नाव सांगा पूर्ण, तुमचं नाव सांगा.
तर आम्ही सुद्धा दोनदा तीनदा मारण्याचा प्रयत्न केला गाईला, तर ते आमच्यावर धावून आल्या.
किती जण जखमी झाले काय?
त्या दोन एक
दोन सून, लहान सून आणि सासरे, आणि दोनदा हे पण पकडले गेले, त्यांना सुद्धा ते तीनदा जाऊन गेले.
यांच्यावर धावून आली.
आणि त्याच्यानंतर ती लहान पोरगी घाबरे आली आणि म्हाताऱ्या बाईला काही नाही केलं.
तुमच्यावर तुम्ही कोण सांगा ना.
फक्त
काय नेमका आपण नगरपालिकेकडे मागणी करणार आहे?
नगरपालिका फक्त एकच मागणी आहे आमची, काय या मोकार जनावरांना काय ते कोरड द्या, नाही तर मग यांना गहू शाळामध्ये नेऊन सोडून द्या.